कृष्णा आंधळे सायको गुन्हेगार, वाल्मिक कराडची पिलावळ नसल्याने परळीत संध्याकाळी शुकशुकाट असतो: सुरेश धस. वाल्मिक कराड आणि त्याच्या पिलावळीमुळे परळीतील जवळपास 500 व्यापारी शहर सोडून गेले होते. या सगळ्या व्यापाऱ्यांना गुंडगिरीमुळे आपले घरदार सोडले होते. आकाची गुंडगिरी एवढी होती की ती लोकांची घरं पाडून स्वतःची मालकी प्रस्थापित करायचे. आता मात्र वाल्मिक कराड याला अटक झाल्यानंतर परळीतील जनतेने आणि व्यापाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. संध्याकाळी आता परळीत दादागिरी चालत नाही. एवढी वर्षे येथील व्यापारी आणि जनता गुंडांच्या दबावाखाली राहत होते, असे वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी केलं आहे. ते रविवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याबाबत भाष्य केलं. अंजली दमानिया किंवा करुणा शर्मा काय म्हणाले यापेक्षा धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदावरून दूर व्हावं अशी मागणी त्यांच्याच पक्षातील आमदार करत आहेत. अनेक संघटनांची तीच मागणी आहे आणि मी अद्याप धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली नाही. पोलिसांकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. SIT आता आकापर्यंत पोहोचलेली आहे. कारवाई यापुढे गेल्यानंतर मी त्याबाबत बोलेन. या प्रकरणात धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल, असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
हो, ठीक आहे, एक ब्लॅक स्पॉट तो आहे, परंतु मी थोडीशी माहिती घेतली, त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला आणि गुन्हेगार बनल्याच्या नंतर तो सायको म्हणतात ना, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. तो अशाच बऱ्याच गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे. आत्तासुद्धा तो मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा, बाहेर जाऊन हळूच जिथे कुठे, आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ येते पकडलं जाईल. हे पहा, अंजली दमानिया ताई काय म्हणाल्या, करुणा मुंडे काय म्हणाल्या, यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत. आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथं सुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.
मागणार आहे का तुम्ही?
मी अजून मागितलेला नाही. आणखी काही तो जो तपास चालू आहे त्या तपासामध्ये आकापर्यंत SIT गेलेली आहे. आकाच्या पुढं गेल्याच्या नंतर बोलू.
Bureau report, SBN Marathi, Nashik.